नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. भिकारी जर एवढी मुलं सांभाळू शकत नाहीत तरी पण ती एवढी मुलं जन्माला का घालतात? भिकारी जर मुलांना सांभाळू शकत नसतील तर जन्म तरी का देतात? याची विविध कारणे पुढीलप्रमाणे असू शकतात. एक म्हणजे लैंगिक गरज. भिक्षेकरीकडे जरी प्रा प्राथमिक गरजा अन्न, वस्त्र, निवारा नसल्या तरी ते एक सामान्य मनुष्यच असतात. त्यामुळे त्यांना देखील इंद्रिय तृप्तीसाठी लैंगिक गरजा असतात. शिवाय इंद्रियावर ताबा मोठमोठ्या तपस्वींना देखील करता आला नाही तर फक्त खिसा रिकामा असलेल्या दीनांना काय करता येईल? आणि म्हणूनच आपली लैंगिक गरज पूर्ण केल्यावर नवीन अपत्य जन्माला घालतात. आयुष्यभर लैंगिक गरज टिकत असल्यामुळे नकळत अनेक अपत्यांना ते जन्म देतात. अनेक अपत्यांचा आजारात उपचाराअभावी मृत्यू देखील होतो. त्यामुळे बऱ्याचदा संतुलन संतुलन बनून राहते. दोन. निरोधकांचा अभाव. खिसा रिकामा असल्यामुळे साहजिकच ते लैंगिक गरज भागवण्यासाठी निरोधक वापरणे टाळतात. पैसे जरी असले तरी नि तरी निरोधक निरोधकाला ते दुय्यम मानतात. शिवाय निरोधकाबद्दल असणारे अज्ञान अथवा गैरसमज त्यांना यासाठी मोठी समस्या बनते. तीन. कुटुंब नियोजनाबद्दल अज्ञान. अशिक्षित व समाजज्ञानापासून अनभिज्ञ असल्यामुळे त्यांना कुटुंब नि नियोजन माहीत नसते. शिवाय वैद्यकीय उपचारांना खर्च अवजड असल्यामुळे ते कुटुंब नियोजनास दुय्यम दुय्यम मानतात. चार. अपत्याद्वारे स्वतःचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी. लोक लहान मुलं बघितल्यावर भावूक होतात आणि लगेच खिशातून हात टाकून पैसे देऊन मोकळे होतात. मोठ्यांच्या मानाने लहान मुलांना चटकन भिक्षा मिळते व जास्त मिळत असल्यामुळे बरेच भिक्षेकरी वर्ग अधिकाधिक अपत्यांना जन्माला घालतात. पाच. वंशदीपाचा मोह. कितीही असले तरी त्यांना देखील स्वतःचा वंश टिकावा असे वाटते. त्यांना देखील स्वतःची जात, समाज, पूर्वजे माहीत असतात. त्यामुळे आपल्यासारखाच स्वतःच्या वंशाचा विचार त्यांच्या मनात देखील फोफावत असतो. यावरती आपण नेमकं काय करू शकतो? एक. रस्त्यावर जर लहान मुलं भिक्षा मागताना दिसत असतील तर कृपा करून त्यांच्या हातात मुळीच पैसे देऊ नका. आपल्या आपल्या वाहनात थोडेफार बिस्किटे किंवा खाऊ शिल्लक ठेवा. अशी भिक्षेकरी मुलं दिसल्यावर त्यांना पैशाऐवजी आपण खाऊ देऊ शकतो. दोन. आयुष्यात एका तरी भिक्षेकरी मुलाचा शैक्षणिक खर्च दत्तक घ्या. उच्च शिक्षण दिले नाही तरी किमान दहावीपर्यंत शिकला तरी खूप मोठा आधार समाजाला होईल. तीन. अनेक तरुण मंडळी स्वतःहून अशा मुलांना पैसे देऊन स्वतः शिकवतात. एखाद्या शेडखाली अशा मुलांची रोज एक तासाची शाळा आपण घेतली तर खूप बदल जाणवेल. काही वर्षापूर्वी पुण्यातील झेडब्रिज खाली संघाच्या सेवकांनी अशीच एक मोहीम राबवली होती. चार. आपण जर व्यावसायिक असाल तर अशा भिक्षेकरी मुलांच्या पालकांना भेटून त्यांच्या पालकांना कमीत कमी काम मिळवून द्या. बऱ्याच भिक्षेकरी लोकांना आईतखाऊपणा असल्यामुळे काम करणे ते टाळतात. मात्र त्यांचा स्वाभिमान जागवला तर शेळीसुद्धा वाघ होते. उर्वरित आपणाला जो योग्य वाटते व आवश्यक आहे आवश्यक वाटेल तो मार्ग तुम्ही निवडा. फक्त अपेक्षा केल्याने बदल घडणार नाही, जोपर्यंत कुणीतरी त्यांच्यासाठी लढणार नाही. धन्यवाद.